Audio Jungle. Audio Jungle.
रामचंद्राने शिकवलं, एकदा की वचन दिलं, वचनाला त्या ठिकाणी जाग राहणं काम आहे. पण आत्ताची मंडळी आपण त्या ठिकाणी त्याप्रमाणे वागत नाही, हे कौतुक आहे. भगवान प्रभू रामचंद्र वनवासाला निघाले, मात्र लक्ष्मण भाईने सांगितलं, दादा मी सुद्धा तुझ्या बरोबर येणार आहे. तुझी जर सेवा जीवनामध्ये नसेल तर जगण्याचा अर्थ संपून गेला. ऐका, जगण्याचा अर्थ संपून गेला. धाकट्या भावानं मोठ्या भावाची सेवा करणं, त्यातून आपण हे घ्यायचं आहे. प्रभू रामचंद्राची देवाची सेवा जर आपल्याकडनं होत नसेल तर जीवनाला काही अर्थ राहिला नाही. जी पत्नी आहे उर्मिला आहे, ते उर्मिलेने सुद्धा लक्ष्मणाला सांगितलं आहे, अहो पती, तुमची जर इच्छा आहे तुमच्या दादांची तुम्हाला सेवा करायची आहे तर तुम्ही अवश्य जा. असं जर त्या ठिकाणी आपलं घर असेल, जावा जावा जर असे असतील तर भांडणं होण्याचा संभव नाही. घर त्या ठिकाणी आनंदाने राहिल्याशिवाय राहणार नाही. स्वतःची जी पत्नी आहे प्रभू रामचंद्रांची, तिने सांगितलं, अहो तुमचे जे सुख आहे ते माझं सुख आहे, तुमचं जे दुःख आहे ते माझं दुःख आहे. तुम्ही ज्या ठिकाणी असाल त्या ठिकाणी मी येणार आहे. तुमच्या विना मी जगू शकत नाही आणि तुमच्या विना ही सीता अधुरी आहे. भगवान प्रभू रामचंद्रांनी सर्वांना घेतलं आहे, जंगलामध्ये निघाले. पण अयोध्या नगरी पूर्ण त्या ठिकाणी व्याकुळ झाली आहे. प्रभू रामचंद्रांचं त्या ठिकाणी होणारा जो विरह आहे एकाला सुद्धा त्या ठिकाणी सहन होत नाही. भगवान प्रभू रामचंद्र तसेच जंगलामध्ये जातात, अनेकांना त्या ठिकाणी जो केवट आहे केवटाला दर्शन दिलं आहे. पुढे असणारा अनेक अनेक राक्षस परमात्मा वचनाचं पालन करत नाही. प्रभू रामचंद्र म्हणू लागले, माता जे वचन दिलं आहे ते आम्हाला सांगावं, आम्ही ते पूर्णत्वाला नेऊ. त्यावेळी कैकेयीने सांगितलं आहे की पूर्वी जे वचन दिली होती, वर दिले होते, त्याप्रमाणे तुला 14 वर्षाचा वनवास भोगावा लागेल व माझ्या भरताला राजगादी असावी ही माझी इच्छा आहे. भगवान प्रभू रामचंद्र म्हणले, माते, माझ्या वडिलांनी तुला जे वचन दिलं आहे वचनाचं मी पूर्णत्वाने पालन करील. कारण रघुकुल आहे, रघुकुलाची ही रीत आहे, जीव गेला तरी चालेल पण वचनाला मागे आम्ही राहणार नाही.
रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाए पर वचन न जाए. राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम. रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाए पर वचन न जाए. राम सिया राम सिया राम जय जय राम. राम सिया राम सिया राम जय जय राम. राम सिया राम सिया राम जय जय राम. राम सिया राम सिया राम जय जय राम.
प्रभु रामचंद्र भगवान, गोपाल कृष्ण भगवान, राधे महाराणी.
वासुदेव श्री कृष्ण.
आहो आहो, ती म्हणायचं का हो? पैसा आला टिकवतो आपल्या बरं, टिकवतो, पळत नाही इकडून तिकडे. कारण हे जे फाटे हे धनरेषेमधले असे समजून घ्या. ज्याला धनरेषा आहे त्याच्याकडे पैसा असतो. उजव्या हात आहे आणि मधलं जे बोट आहे तिथपर्यंत जी रेषा गेली तिला धनरेषा म्हणतात. पण त्या रेषेच्या आधीमध्ये आडवी तिडवी फाटी आहे. पैसा येतो पण टिकत नाही ना. भजनामध्ये टाळ्या वाजवायची, इथं नाही तर घरी का ना. सकाळी म्हणायचं हरे राम हरे कृष्ण श्री स्वामी समर्थ म्हणून टाळ्या वाजवायची. पैसा जागेवर राहतो आणि हात उंच करायची याचं काय कारण आहे? हे देवा, तुला आम्ही सर्व स्वामी शरण आलो हे का तूच आम्हाला हे सर्व दिलं आहे. हात उंच करा. जय हो श्री कृष्ण
गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव.
हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
कृष्ण भगवान, वृंदावन बिहारी राधे महाराणी की जय. गोकुल आयो.
गोविंद गोकुल आयो, गोविंद गोकुल आयो,
गोविंद गोकुल आयो, गोविंद गोकुल आयो,
वा वा, गोविंद गोकुल आयो, गोविंद गोकुल आयो,
गोविंद गोकुल आयो, गोविंद गोकुल आयो,
ए गोविंद गोकुल आयो, गोविंद गोकुल आयो,
गोविंद गोकुल आयो, गोविंद गोकुल आयो, गोविंद गोकुल आयो, गोविंद गोकुल आयो,
गोकुल आयो, गोविंद गोकुल आयो.
गोविंद.
वसुदेव आपल्या लहान मुलाला घेऊन गोकुळामध्ये चालले आहे. यमुनेच्या लाटा त्या ठिकाणी वाढू लागल्या आहे. यमुना मैया त्या ठिकाणी वाढू लागले आहे. यमुना मैयाला दर्शन श्रीकृष्ण परमात्म्याने दिलं आहे. वसुदेव आता गोकुळामध्ये पोहोचले आहेत. खूप नंद बाबांचा जो वाडा आहे बाबा, त्या वाड्यामध्ये वसुदेव महाराज गेले आहेत. गोविंद गोकुल आयो, गोविंद
गोविंद गोकुल आयो, गोविंद गोकुल आयो,
गोविंद गोकुल आयो, गोविंद गोकुल आयो, जय हो.
गोविंद गोकुल आयो, गोविंद गोकुल आयो, गोविंद गोकुल आयो, गोविंद गोकुल आयो, गोविंद गोकुल आयो.
गोविंद भगवान. गाडी टोचन बरं लांब करा. भगवान, माझी इच्छा आहे. पण कैकेयी त्या ठिकाणी.